नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मिक्स व्हेजिटेबल आणि डाळी घालून मस्त गरमागरम खिचडी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. मिक्स व्हेजिटेबल खिचडी करण्यासाठी मी ह्या वाटीने दीड वाटी मी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेला आहे, थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहेत, ओले मटार घेतलेले आहेत, एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरलेला टोमॅटो, बीन्सचे 1 इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, लसूण बारीक कुटून घेतलेला आहे किंवा बारीक चिरूनही घेऊ शकता. आता ह्या पातेल्यामध्ये तांदूळ घेतले, त्या पातेल्यामध्ये दोन्ही डाळी घालून स्वच्छ दोन वेळा धुवून घेते, का तर आपण आळ्या किडे वगैरे होऊ नयेत म्हणून बोरिक पावडर लावून ठेवलेला असतो, त्यामुळे स्वच्छ 2 वेळा मी धुवून घेते. हे तांदूळ आणि डाळी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. मिक्स व्हेजिटेबल खिचडी करण्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आता तूप घालते. आपण हेल्दी खिचडी करणार आहोत, त्यासाठी मी हे खिचडी तुपामध्ये करून घेणार आहे. 2 चमचे तूप घातलेलं आहे. त्यानंतर मोहरी घालते थोडीशी. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घालते. त्यानंतर हिरवी मिरचीचे तुकडे घालते. त्यानंतर बटाटा, कांदा, टोमॅटो, बीन्स, गाजर, लसूण, ओले मटार, आता हे सर्व चांगलं परतून घेऊया.
2 मिनटं परतून घेऊया हे सर्व. मिक्स व्हेजिटेबल खिचडी करण्यासाठी आपण सर्व भाज्या यामध्ये आपण ओले मटार, कांदा, टोमॅटो, गाजर, बीन्स, बटाटा सर्व हे भाज्या सर्व तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा हळद घालते. 1 चमचा हळद घालून चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर आता ह्यामध्ये 1 चमचा हिंग घालायचा आहे. 1 चमचा हिंग घालून चांगलं मिक्स करून घेते सर्व. त्यानंतर आपण तांदूळ आणि डाळी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते घालते यामध्ये. ते सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. तांदूळ डाळी आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे ते परतून घ्यायचं आहे चांगलं. सर्व चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये उकळलेलं पाणी घालून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यामध्ये 1 चमचा मीठ घालते आणि पाव चमचा गरम मसाला घालते. मीठ आणि गरम मसाला घालून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये उकळलेलं पाणी घालते. तांदूळ आपण दीड वाटी घेतलं होतं आणि डाळी दोन्ही डाळी मिळून 1 वाटी, त्यामुळे 2.5 वाटी झालेलं आहे. त्याच्या दुप्पट मी पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मिक्स टेबल खिचडी तयार झालेली आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते किंवा एका डिशमध्ये काढून घेते. मिक्स व्हेजिटेबल खिचडी तयार झालेली आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. संध्याकाळच्या जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल तर असे मिक्स व्हेजिटेबल घालून, मिक्स व्हेजिटेबल आणि डाळी घालून मस्त अशी खिचडी बनवा. त्याच्याबरोबर पापड, सॅलड आणि ही मसाला मिरची बनवलेली आहे. मस्त अशी healthy recipe तयार झालेली आहे. नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.